आपण आहोत सह्याद्री सुरभी कुंजमध्ये. ती सर्व डोंगर तुम्ही पाहू शकता, त्यांच्या पायथ्याला नदी आहे. आपण खालच्या प्लॉटमध्ये आहोत नदीकाठच्या. तर पाऊस कमी झाल्यामुळे आपले कृष्ण चैतन्य प्रभूजी आणि गोविंदकर काका शेत तयार करत आहेत. तिथे काय लावणार आहे ते आपण आता जाऊन त्यांनाच विचारूयात. हरे कृष्णा. हा माझा भाऊ आहे कृष्ण चैतन्य दास आणि हे आमचे गोविंदकर काका शेत तयार करत आहेत. आपण यांना विचारू इथं काय लावणार आहे. तर हे शेत तुम्ही कशासाठी तयार करताय?
हां, सध्या तर आता चार तयार केलं. ह्याच्यातमध्ये एक नाचणी, कोळीत, सरवट भात म्हणून म्हणतात, आम्ही सुद्धा आता केलेलं आहे.
हे इथं हिवाळी पिकं रब्बी सीझनमधले पीक लावायचे आहेत. त्यासाठी एक महिना अगोदर याची नांगरणी करून हे सगळं जे गवत दिसतंय हे सगळं गवत आपण कुजवायचं आहे. त्याच्याने त्याचं खत होईल आणि त्याच्यानंतर त्यामध्ये हिवाळी पिकं सगळी लावायची आहेत. जसे की काकांनी सांगितलं जसं कुळीथ, मूग, नाचणी, भात अशी इत्यादी पिकं लावायची आहेत आपल्याला. हरे कृष्ण.
हरे कृष्ण.
वन्देऽहं.